व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला कार्यक्रम आवडला की नाही ते पण सांगा.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. कालचा व्हिडिओ सर्वच ताईंनी बघितला असेल, सर्वांना आवडला आणि आता त्या पुढचा पार्ट टू तुम्हाला मी शेअर करते. तर आजचाही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. पूजाच्या डोहाळ्याच्या जेवणाची सर्व काही तयारी झालेली होती आणि मी आता इथे लॉन्समध्ये आलेली आहे. बरेच आमचे सर्व नातेवाईक आलेले आणि इथे खूप छान मस्त असं पोस्टर लावलेले, फोटोज लावलेले पूजा आणि जावयांचे, तर त्यांनी ते फोटोशूट केलं होतं. आणि इकडे आपली ही सर्व काही फॅमिली, मावशी, मावशींच्या मुली, माझ्या सर्व बहिणी, आई सर्वजण आलेले होते. आमच्याकडची पण फॅमिली होती आणि जावयांच्या घरचे पण सर्वजण आलेले होते. तर सर्व बसलेले, अजून काही बाकी यायचे आणि कार्यक्रमाची सुरुवात झालेली होती. तर काही लेडीजला बोलवलं होतं, त्या गेम घेत होत्या आणि मला यायला जरा उशीरच झाला होता थोडासा.
पूजा चांद आवरत होते, मेकअप करत होते. आईचे आईचे नाही, बाळाचे आई आणि बाबा <laughs> मस्त बसले इथे. रुखवत दाखवू आता आपण. हा? काय म्हणतोय? चला आता रुखवत दाखवते काय काय बनवलंय. इकडे गेम चालू आहे. हे लाव, हे लावा बरं. बाळाचे मोठे पप्पा खूप दमले, बाळाचे मोठे पप्पा काम करून करून दमले. रुखवत त्यांनी बनवलं, काही लावताय काही.
हॉलमध्ये ना आजूबाजूला बराच आवाज येतोय, तर आवाज म्यूट केला आणि जे रुखवत त्यांनी इथे ठेवलेलं आहे ना ते सर्व तुम्हाला दाखवते. तर काही बाहेरून आणलं होतं आणि काही ना घरातल्याच वस्तूंपासून त्यांनी बनवलं होतं. सर्व काही इथे टेबलवरती ना ह्या वस्तू ठेवलेल्या आहे. जितकं जमेल तितकं पूजाने, ऋतूने, त्यांनी सर्वांनी मिळून ना केलं. ड्रायफ्रूट, काही फराळाच्या वस्तू असतात त्या पण ठेवलेल्या होत्या आणि सुंदर असं हे सर्व काही रुखवत. आणि हे बघा, हे पण त्यांनी घरीच बनवलंय. बाळाला छोट्याशा पाळण्यामध्ये ठेवलेलं आहे आणि बाळाचे आईबाबा तिथे उभे केलेले आहे. तर अशा प्रकारे हे सर्व काही रुखवत त्यांनी घरी काही बनवलं आणि बाकीचे सर्व काही पाहुणे मंडळी, आमचे नातेवाईक, फॅमिली सर्व आलेले होते. आणि इकडे ना वरती स्टेजवरती काही लेडीज आलेल्या होत्या, तर त्यांना बोलवण्यात आलं होतं, कारण त्या काही छान छान मस्त गेम घेतात किंवा गाणे वगैरे म्हणतात, डान्स करणारे पुढे सर्व काही तुम्हाला असं दाखवते. खूप साऱ्या ताईंना पूजाचा डोहळ्याचा कार्यक्रम बघायचा होता, तर फायनली आज तुम्हाला सर्व काही तो बघायला मिळेल. तर स्टेज पण पूर्ण दाखवते. हे सर्व काही जावयांनीच केलेलं आहे, म्हणजे त्यांच्या फ्रेंडने आणि त्यांनी मिळून.
माझ्या जाऊबाई मनीषा कुठे आहे? मनीषा, सर्वांचे फोटो काढते का तू? गेम चालू आहे, गेम. मला नाही का? हा का? अरे देवा, कोण जास्त सेल्फी काढतात त्याच्यासाठी सर्व सेल्फीच काढत बसले. <laughs>
बाळाच्या आजीबाई ऋतू आणि पूजाच्या सासूबाई पण खूप छान दिसत आहेत, तर त्या पण बसलेल्या होत्या इथे. सर्व पाहुणे आल्यानंतर त्यांनी ना सुरुवातीला गेम चालू केला. संध्या आणि जया माझ्या दोघी बहिणी पण छान रेडी झाल्या.
माझ्या दोन्ही बहिणी कशा दिसत आहेत? छान दिसत आहे ना?
लेडीजसाठी पटकन एक गेम घेणार आहोत.
कोण जिंकलं? सविता का? आमची सविता का? तिला पळत होती. थांब थांब थांब, आमची सविता जिंकली आहे. कॉंग्रॅच्युलेशन, जिंकली तू सविता, जिंकली गेम मध्ये. खूप सेल्फी काढले तिने, कधी फोटो काढत नाही, सेल्फी किती काढले. हा, पोरीची आई जिंकली, पूजाची आई, मम्मी, लहानी मम्मी. आला तुला हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. ती आली आमची. सिंहाचे कपडे का का बरं एवढे गेला? काय ना, गेम चालू झाला
चला, दहा जणांनी यायचं आहे पटकन.
मामी आलेला आहे गेम खेळायला. जा आहे काय तरी जा.
इकडे सर्व जेंट्स बसलेले होते, माझे भाऊ, दीर, काही पाहुणे आलेले ते बसलेले. आणि इकडे संगीत खुर्चीचा गेम चालू केलेला होता, पण संगीत खुर्ची वेगळ्याच पद्धतीने बघायला मिळाली आज आम्हाला, कारण खुर्चीवरती ना बसायचं नव्हतं, गाणं तिकडे चालू होतं. गाणं स्टॉप झाल्यानंतर आहे ना त्या लेडीज आहे ना काही वस्तू आणायला सांगतील, ती वस्तू ज्या पण लवकर आणून बसतील चेअरवरती त्या जिंकतील, असा काही गेम होता. तर तुम्ही नक्कीच बघा पुढे.
पाचशे रुपयाची नोट घेऊन यायची समोरून. पाचशे रुपयाची नोट घेऊन यायची. चारच शिल्लक आहे.
पैसे
हे जे आहे पाचशे रुपये ज्यांनी आणलेले आहेत त्यांनी नवऱ्याकडून आणले का?
गेम बघून पूजालाही खूप हसू येत होतं.
आपलं सोडून दुसऱ्याचा केसाचं क्लचर आणायचं. आपलं सोडून दुसऱ्याच्या केसाचं क्लचर आणायचं.
<laughs> या बघा कसा देऊ राहिला बहिणीला.
चला, दुसऱ्यांचा चष्मा घेऊन यायचा आहे, डोळ्याचा चष्मा घेऊन यायचा आहे. दोघींनी आणला आहे, चेअर पॅक झालेले आहे. एकदा सगळ्यात जास्त टाळ्या ताईसाठी वाजवा. बाई पण भारी देवा, बाई पण भारी ग. आणायचं आहे समोरून जाऊन.
कमरेचा
कमरेचा बेल्ट आणायचा आहे.
कमरेचा बेल्ट.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. या विनर झालेल्या आहे. नक्की काय झालं तिथे?
खूप छान गेम होता ना. पूजाच्या मावस सासूबाई शेवटी जिंकल्या. कमरेचा बेल्ट आणायला सांगितला होता तर त्यांनी त्यांच्या भावाचाच बेल्ट काढून आणला आणि सर्वजण खूप हसले, खूप एन्जॉय केला सर्वांनी आणि खरंच खूप भारी झाला कार्यक्रम. आता एंट्री होणार होती पूजाची आणि जावयांची, तर इथे पण एंट्रीसाठी ना लग्नात जी लोकं बोलवली होती ना तीच बोलवली, पण ही ना राधाकृष्णाची थीम होती. तर खूप छान मस्त असं सॉन्ग लावलेलं होतं त्यांनी. खूप सुंदर असे राधा कृष्णाच्या वेशभूषेमध्ये ते लोक बनवून आलेले होते आणि खूप मस्त असं त्यांनी सॉन्ग लावलेलं होतं. सर्व काही तुम्हाला पूर्ण व्हिडिओ येईल, पण पूजा ऋतू ब्लॉग्सवरती येतील, तिथे तुम्ही नक्की बघा. आता इथे सर्व नाही दाखवता येणार कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि कॉपीराईट पडतो गाणं पूर्ण दाखवल्यावर.
एंट्रीचा डान्स जो होता ना तो पण जवळपास अर्धा तास चालू होता. खूप छान वाटलं ते सर्व काही बघायला, सर्वजण बघत होते. आणि हा हॉल जरा मोठाच आहे, तर आमच्याकडे खूप छोटे छोटे हॉल नाही मिळत, तर मोठे मोठे लॉन्सचे हॉल असतात तेच असतात, म्हणून मग आम्ही हा घेतला. तर हा बँक्वेट हॉल होता, तर छान आहे, म्हणजे वरती झुंबर वगैरे लायटिंग सर्व काही आहे. आणि त्यांनी दोघांनी मिळून आहे ना यावेळेस आहे ना राधाकृष्णाची थीम ठरवली होती, कारण लग्नामध्ये राम सीताची होती, तर ते बोलले की आपण डोहाळ्याला राधाकृष्णाचीच थीम करू, म्हणजे तेच वेशभूषेमध्ये लोक बोलवू, म्हणून त्यांनी मग हे सर्व काही केलं. आणि आता स्टेजवरती पण थोडासा डान्स वगैरे ते करतील, तर पुढे पण खूप छान बघायला मिळेल तुम्हाला. खूप भारी वाटलं हे सर्व काही बघताना.
गाणं का बरं बंद झालं? हा ना.
आता पुन्हा पूजाची एंट्री होणार होती, कारण ज्या लेडीज बोलवल्या होत्या ना तर त्या सिन्नरमध्येच आहे राहायला आणि शिक्षिका आहे म्हणजे टीचर आहे त्या, तर त्यांच्यातर्फे पण एंट्री झाली.
आज आपण इथे पूजाचा डोहाळ जेवणासाठी जमलेलो आहोत आणि आपली पूजा आता आई होणार आहे आणि म्हणूनच आईबद्दल प्रथम दोन शब्द बोलूया. आई असतो एक धागा.
पूजाच्या डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमासाठी ज्या लेडीज बाहेरून बोलवल्या होत्या तर त्यांनी खूप छान पद्धतीने गेम्स, डान्स सर्व काही केलं. खूप भारी वाटलं बघायला. आणि हे बघा, या छोट्या छोट्या मुली आपली अंशू आणि सई दोघी पण वरती स्टेजवरती गेलेल्या आहे. कारण त्या लेडीजच्या डान्स करत होत्या ना, तर ह्या मुलींना पण असं झालं होतं की आम्ही कधी स्टेजवरती जाऊ आणि डान्स करू.
जो है अलबेला मदनैना वाला, जिसकी दीवानी बिकती है बाला, वो किसना है, वो किसना है, वो किसना है, वो किसना है, किसना है।
पुन्हा आता एंट्रीचे जे लोक होते तर ते ना मटके घेऊन आहे ना थोडासा डान्स करताय. तर राधाकृष्णाच्या हातामध्ये जे मटके आहे ना त्या मटक्यामध्ये मुलगा आणि मुलीचं कार्टूनचं चित्र आहे, तर ते एक गेम सारखंच आहे. आता हे दोन्ही मटके ना वरती स्टेजवर ठेवतील आणि त्यापैकी एकच मटका फोडायचा. तर कोणत्या मटक्यामध्ये मुलीचं चित्र किंवा मुलाचं टाकलेलं आहे ते निघेल नंतर. आता तुम्ही म्हणाल की हे थोडंसं चुकीचं आहे, पण हा एक फक्त गेम आहे जे आपण पारंपरिक पद्धतीमध्ये जुन्या पूर्वीच्या काळापासून करत आलेलो आहे. पहिले वाटीमध्ये जिलेबी, पेढा किंवा बर्फी असं ठेवायचे आणि नंतर मग बाळाची आई डोळे झाकून ती वाटी उचलायची. पण आता थोडीशी वेगळी पद्धत निघाली आहे, नवीन नवीन काहीतरी येत असतं. तर बरेच जण राधा कृष्ण किंवा मग विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवतात. तर यांनी मडक्याची थीम ठेवलेली होती, तर मडक्यामध्ये चित्र टाकून ठेवलेलं होतं आणि ते एकच चॉईस करायचं. तर इथे ते दोघे पण एक मटका चॉईस करताय. तर आता त्यांच्या दोघांसाठी मुलगी असो किंवा मुलगा दोन्ही पण सेमच आहे असं नाही, काही पण होऊ आपल्यासाठी ते चांगलंच आहे. त्यामुळे ना फक्त गेम म्हणून एन्जॉय करा.
रिव्हील करणार आहे. सर्वांनी.
आम्ही पण आमचे डान्स केले. तर पूजा, ऋतू, साक्षी, रोशनी आणि प्रियंकाने पण खूप सुंदर डान्स केला. पण संपूर्ण डान्स काही तुम्हाला इथे मी दाखवत नाही. पूजा ऋतू व्लॉग्सवरती ते डान्स तुम्हाला बघायला मिळतील. आणि तुम्ही बघितलं आमच्याकडे प्रॅक्टिसला वेळ नव्हता, एक दीड तास आम्ही प्रॅक्टिस केली, पण आमचा तोडका मोडका डान्स झाला कसा तरी.
टाइमच टाइमच नाही भेटला मला. डान्सच बसायला टाइम नाही भेटला. डान्स बसायला टाइमच नाही भेटला. चांगला झाला का? एक नंबर. फक्त भाडं नाही आपण त्यामध्ये साठ सत्तर हजार रुपये भाडं घेतो.
कार्यक्रमाला बराच उशीर झाला होता, रात्रीचे साडेनऊ वाजले होते, सर्वांना भूकही लागली होती. मग ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. बरेचसे जेंट्स जेवणासाठी तिकडे बाजूच्या हॉलमध्ये गेले आणि फायनली पूजाच्या ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. तर इथे तिला झुल्यावरती बसवले आणि तिची सर्व सासरची फॅमिली आहे. सुरुवातीला त्यांना ओटी भरायचा मान दिला. खरं तर मुलीची पहिली ओटी आईच भरत असते, पण आता सध्या आहे ना आईची ओटी ना शेवटी भरली जाते, कारण मुलीला बराच वेळ बसावं लागतं आणि पोटाच्या ठिकाणी ओलं नारळ ठेवल्यानंतर ते बराच वेळ हातात धरावं लागतं ना, म्हणून मग मी बोलली की बाकीचे सर्वजण ओटी भरून घ्या, कारण मी जे ओटीत नारळ टाकणार होते तर ते ओलं होतं देठाचं. आमच्याकडे आईला तसंच नारळ ओटीत टाकावं लागतं मुलीच्या, आणि माझी ओटी तिला शेवटपर्यंत खाली ठेवता आली नसती, तिला बराच वेळ ती धरून ठेवावी लागली असते ना, म्हणून मग मला काही जण बोलले की तुझी ओटी ना सर्वात शेवटी भर, म्हणजे ती सर्वात शेवटी ओटी भरल्यानंतर खाली ठेवणार नाही, हातात घेऊन घरी घेऊन येईल. तर अशा प्रकारे हा कार्यक्रम आमच्याकडे होतो. प्रत्येक भागामध्ये ना वेगवेगळी पद्धत आपल्याला बघायला मिळते. तर आमच्याकडे अशा प्रकारे ओटी भरण्याचा कार्यक्रम होतो. आणि आता इथे माझी सर्व माहेरची सासरची फॅमिली आलेली आहे पूजाची ओटी भरायला. सर्वांनी खूप छान छान साड्या आणलेल्या होत्या पूजासाठी. आणि पूजाने जो ओटी रुमाल बनवलेला होता तर त्यावरती बाळकृष्णाचं चित्र त्यांनी घरीच तयार केलेलं होतं, म्हणजे कोणाची नजर तिला लागू नये. आणि तिने अशा प्रकारे हातामध्ये ते ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये सर्वांनी तिची ओटी भरली. आणि पूजाची जी साडी आम्ही घेतली ना तिने नेसलेली, तर काही ताईंना आवडली नाही आणि बऱ्याच ताईंना आवडली पण. तर बरेच जण बोलले की पूजाला डार्क ग्रीन कलर छान दिसला असता, तर तुमचंही बरोबर आहे, पण पूजाला तशा रंगाच्या बऱ्याचशा साड्या आहे म्हणून मग तिने हा रंग घेतला. तर हिरव्या रंगाच्या साडीवरती पण तिची ज्वेलरी वगैरे मेकअप सर्व काही उठून दिसला असता. ठीक आहे, चला असू द्या. आता इथे माझी मोठी बहीण आलेली आहे, संध्या, जया, आई, नंतर मग सर्वात शेवटी मी आणि माझ्या नणंदबाईंनी ओटी भरली.
ए बोलायचंय त्यांना, बोलायचंय.
पूजाच्या ऋतूच्या सासूबाई पण खूप खुश होत्या, तर त्यांनी पण पूजाची ओटी भरली आणि फोटो वगैरे काढले त्यांच्यासोबत. तर अशा प्रकारे सर्व काही हा कार्यक्रम झाला. नंतर मग आई पण आली, आईने पण पूजाचं औक्षण केलं आणि ओटी भरली. तर औक्षण करून ओटी भरायला बराच उशीर होत होता सर्वांना, त्यामुळे काहींनी फक्त ओटी ता ओटीमध्ये टाकली, बाकी मग ओवाळणं वगैरे सर्व काही केलं नाही. पण मग आम्ही शेवटी राहिलो होतो, तर पुन्हा तिचं औक्षण केलं. नंतर मग सर्वात शेवटी अर्चना ताईंनी पण तिची ओटी भरली आणि मग मी भरली. तर हे बघा आजी कसं तिचं नाक वगैरे पुसते, कारण नाकावरती बरंच हळदी कुंकू पडलेलं होतं. पूजाला टिकली बारीक लावली होती पार्लरमध्ये, बऱ्याच ताई बोलल्या की टिकली मोठी लावायला पाहिजे होती, पण हे बघा तिचं कपाळ पूर्ण कुंकवाने आणि हळदीने भरून गेलेलं आहे, कारण हळदी कुंकू प्रत्येकजण लावतं. आणि ह्या तिच्या सासूबाईंच्या आई, तर त्यांनी पण तिचं औक्षण केलं. आणि मग सर्वात शेवटी मीच राहिली होती, तर मग मी पण तिला हळदी कुंकू लावून तिचं औक्षण करून तिची ओटी भरली. खरं तर प्रत्येक आईसाठी ना हा क्षण खूप खूप आनंदाचा असतो आणि आई पण येणं हे खूप खूप मोठं भाग्य आहे, प्रत्येकाच्या नशिबी असावंच ते. तर लवकरात लवकर आमची ऋतू पण तुम्हाला खुशखबरी नक्कीच देईल, तर तिच्यासाठी पण देवाजवळ प्रार्थना करा. तिने आणि तिच्या मिस्टरांनी दोघांनी पण मिळून खूप खूप मेहनत केली ह्या कार्यक्रमासाठी.
खाली बघा पूजाकडं कॅन्डिडेट छान. ओके, हसा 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 दोघे पण. चला धन्यवाद. या ठिकाणी सुवर्णाताईंना कॉम्प्लिमेंट आलेले आहे. सुवर्णाताईंना कॉम्प्लिमेंट आलेले आहे. त्यांचे कार्यक्रम खूप सुंदर असतात, तर तुम्ही आपल्या व्ह्युअर्सला सांगू शकता.
हा,
धन्य thank you thank you.
कसा वाटला? हा, कसा वाटला कार्यक्रम? सर्वांचे खूप खूप आभार. सर्व काही कार्यक्रम तुम्ही बघितला, आवडला तुम्हाला?
ओके, तर काकूंचं या ठिकाणी सगळ्यांना thank you आलेलं आहे. आणि त्यांचे
आता सर्वात शेवटी मी पूजाची ओटी भरली ना, तर ते नारळ, गहू जे काही आहे ओटीमधलं ते त्याच रुमालामध्ये बांधून देवाजवळ ठेवावं लागतं. जोपर्यंत मुलीची डिलिव्हरी होत नाही तोपर्यंत ते आपल्या घरीच ठेवावं लागतं. म्हणजे मुलगी माहेरी येते ना तर तिच्या हातातच ते माहेरी आणावं लागतं. तर इथे बघा माझ्या नणंदबाई अर्चनाताई पूजाची दृष्ट काढताय आणि तुम्हाला सांगते घरी आल्या आल्या त्यांनी पूजाची दृष्टही काढली. माझ्या तर लक्षातही नव्हतं पण त्यांच्या खूप लक्षात राहिलं ते. तर पूजा बोलली मम्मी व्हिडिओ घे, पण म्हटलं एवढ्या रात्रीचा व्हिडिओ घ्यायचा तर मी व्हिडिओ नाही घेतला, पण पूजाची आम्ही दृष्ट काढली, तिच्या आत्यानेच काढली. आता सर्वात शेवटी आपली घरातली फॅमिली सर्व जेवायला बसलेली आहे. अंशू, सई सर्वजण इथे बसलेले. जेवण झालेलं होतं काहींचं.
अंजली छान आहे का? आता आम्ही पण जेवण करायला बसलेलो आहे. खूप भूक लागली आहे, उपवास आहे प्रदोषचा. पण आता हे बघा, आईने घरून डबा आणला आहे, भेंडीची भाजी आणि चपाती.
आम्हाला चार पाच जणींना प्रदोषचा उपवास असतो, आईला बहिणींना. तर अर्चनाने घरीच भेंडीची भाजी चपात्या बनवल्या होत्या आणि लोन्समधल्या जेवणाच्या आधी थोडंसं घरचं खाल्लं आम्ही, नंतर मग उपवास सोडला. आणि इकडे आपले जावई, पूजा, त्यांचे फ्रेंड, सर्व फोटोग्राफर जेवताय. पूजाची सर्व सासरची फॅमिली, तिच्या मामा सासूबाई, मावस सासूबाई सर्व बसलेले आहे. पूजाच्या ऋतूच्या सासूबाईंना महिन्याचे उपवास आहे, तर त्यांनी घरी स्वयंपाक केलेला होता, म्हणून मग ऋतूचे मिस्टर आणि पूजाच्या सासूबाई जेवताना दिसत नाहीये.
अंशू आणि मी आता फोटोशूट करणार आहे, छान छान फोटो काढणार आहे आम्ही. हा? अंशू आणि मी किती छान रेडी झाली आहे.
चला आता आमचे काढू. हा मग
बघा काय म्हणायचं यांना, लवली कपल, लवबर्ड. एकदम छान फोटोशूट चालू आहे त्यांचं, मॅचिंग मॅचिंग आहे हे.
आपल्या घरामध्ये कोणताही कार्यक्रम, फंक्शन असो, आपण छान मस्त रेडी होतो आणि फोटोशूट करतो. तर आम्ही इथे सर्वजण बहिणी आम्ही फोटोशूट करत होतो. अर्चना पण आमच्यासोबत होती आणि आपली चिल्लर पार्टी पण. बरेच पाहुणे आता घरी गेलेले होते, फक्त घरचीच फॅमिली राहिलेली होती. तर आम्ही बहिणीने पण छान छान मस्त पोजमध्ये फोटो वगैरे काढले. सागर भाऊ काही आमच्यात आला नाही कारण तो खूप दमलेला होता.
चांगलाच येतो फोटो, कसा पण काढला तर चांगलाच येतो, असं काही राहत नाही.
चिड चिड भांड भांड नवऱ्याशी भांड.
बरोबर आहे.
फोटो काढायला सुद्धा आळशी पण आहे, आळशी.
हा ना, काय रे?
एवढा काला
अरे आमची भाऊजाई एवढी छान नटून थटून आली.
पाठी भाऊजाई उठेले सातला, मी उठेले पाठी पाऊण साडेचारला.
बाबो, काय खोटं बोलत आहे.
हा, साडेचार पासून आवरितोय.
भूमिपूजनची तयारी होती, मी लवकर उठले आणि हे स्वतः झोपेल होते.
ही लवकर उठली पण पोरं मासावादी केले, पोरं चार पासून जागे होते.
हा का मग
आखे पोर दोन्ही पोरं मी सांभाळीत होतो चार पासून.
मग सांभाळायलाच पाहिजे मग.
बरं ताई, पोरं सांभाळावं लागत का हो आता सांगा बरं, एवढं मोठे झाले
ते आणशी चार वाजेपासूनच पोट दुखतन मळमळ होती, पोट दुखतन मळमळ होती.
त्यांच्यावर पडली म्हणून.
बरं एक फोटो काढ, वरती काढू, जाऊ दे स्टेजवर.
वरती काढूनच स्टेजवर.
सर्वांचं जेवण झाल्यानंतर आता पुन्हा स्टेजवरती आहे ना फोटो काढायचे बाकीच होते पूजा आणि जावयांसोबत. तर हातामध्ये मामा मामी, आई बाबा, काका काकू असे पोस्टर घेऊन फोटो काढतात ना डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमाला, तर तेच सर्व काही वरती चालू आहे. अर्चनाताईंचे मिस्टर भाऊ पण आलेले होते आणि त्यांचा मुलगा लहाना कृष्णाही आलेला होता. अथर्व नाही आला, तो हॉस्टेलला होता ना तर तिकडे. त्यामुळे मग आता इथे सर्वजण, आता माझी सासरची फॅमिली आलेली आहे, माझे जाऊबाई, त्यांनी पण फोटो वगैरे काढले, संध्याने, जयाने, अरुणाक्काने. सागर भाऊ एकटाच दिसतोय कारण अर्चना रुसून बसलेली होती. तिला आम्ही खूप फोर्स केला जोडीने फोटो काढायला, पण तिने नाही काढला, कारण तिची इच्छा होती की सागर भाऊने तिच्यासोबत खाली छान छान मस्त पोजमध्ये फोटो काढावे, पण तो खूप दमलेला थकलेला होता, तर म्हणून मग त्याने नाही काढले. तर वरती ती येऊन एकटीनेच तिने फोटो काढला नंतर. आणि नवरा बायकोंमध्ये ना अशी नोकझोक होतच असते, त्याशिवाय संसाराला मजा येत नाही. तर चला आता सर्वांचं फोटोशूट इथे चालू आहे. तर अशा प्रकारे आम्ही सर्वांनी आजच्या कार्यक्रमाचा खूप खूप एन्जॉय घेतला आणि सर्व कार्यक्रम झाल्यानंतर सर्वात शेवटी केक कापायचा होता. तर इथे ना पिंक आणि ब्लू कलरमध्ये ना दोन केक बनवले होते.
कार्यक्रम सर्व काही संपलेला आहे. केक कापून झाला, खाऊन पण झाला आणि आजचा हा कार्यक्रम इथेच, व्हिडिओ इथेच संपवतो.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला कार्यक्रम आवडला की नाही ते पण सांगा.
आता आम्ही घरी निघतोय सर्वजण आणि पूजा आपल्या घरी येते. ओटी भरल्यानंतर म्हणतात की आईच्या घरी न्यायचं राहतं, तर ते आता माझ्याकडे येते घरी. तर आता आम्ही घरी जाऊ. सर्वांना बाय बाय, शुभरात्री.
सागर भाऊ सर्वांना घरी सोडत होता. आम्हालाही आता घरी जायचं आहे. पूजा पण आमच्यासोबत होती आणि रात्रीचे बारा वाजत आले होते. घरी आम्ही गेल्यानंतर दोन तीनला झोपलो. खूप थकलेलो होतो, दमलेलो होतो, त्यामुळे पुढचं काही शूट घेतलं नाही.